13 दिवसानंतर पिंजर येथील शेख अफान याचा मृतदेह आढळला विहिरीत. घातपात झाल्याची शक्यता, पिंजर पोलिसांपुढे मोठे आव्हान. आता सविस्तर बातमी. पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पिंजर येथील शेख अफान शेख अयूब बागबान वय वर्ष 7 हा गेल्या 19 डिसेंबरपासून घरासमोरून खेळत असताना बेपत्ता झाला होता. याविषयी शेख अफान याच्या वडिलांनी शेख अफान हरवल्याची पिंजर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली होती. पोलीस प्रशासनाने तसेच त्यांच्या कुटुंबाने त्याचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. शेख अफान याच्या वडिलांनी शेख अफान आणून देणाऱ्यास किंवा त्याचा शोध घेणाऱ्याला 1.5 लाखाचे बक्षीस सुद्धा ठेवले होते. मात्र शेख अफान याचा शोध लागला नाही. आज दिनांक 30 डिसेंबर रोजी दुपारी 4च्या सुमारास डॉग स्क्वॉड मदतीने शोध घेतला असता शेख अफान अरुण लहाने यांच्या शेतामधील विहिरीमध्ये शेख अफान याचा मृतदेह आढळला. सदर मृतदेह संत गाडगेबाबा आपत्कालीन पथकचे प्रमुख दीपक सदाफळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी सदर मृतदेह बाहेर काढला असून सदर मृतदेह पोस्टमॉर्टमकरिता रवाना केला असून शेख अफान शेख अयूब बागबान वय वर्ष 7 नेमकं काय झाले, नेमका मृत्यू कशाने झाला याचा तपास पिंजर पोलीस स्टेशन करीत.